फुलंब्रीजवळ कारचा भीषण अपघात, तीन युवक ठार, दोन जखमी. रोडच्या मधोमध लावलेल्या बॅरिकेड्समुळे चालकाचा ताबा सुटला. छत्रपती संभाजीनगर फुलंब्री महामार्गावर फुलंब्री शिवारातील पगडे वस्तीजवळ कारचा भीषण अपघात, तीन जण ठार, दोन जखमी. फुलंब्रीपासून काही अंतरावर असलेल्या पगडे वस्तीजवळ छत्रपती संभाजीनगर ते फुलंब्री महामार्गावर दिनांक चोवीस जून रोजी रात्री दहा वाजेच्या सुमारास फुलंब्रीकडून छत्रपती संभाजीनगर जात असलेल्या इग्निस कार क्रमांक एम एच वीस ई जे पंधरा शहाऐंशी ही रोडच्या बाजूला असलेल्या पुलाच्या भिंतीवर धडकून भीषण अपघात झाला. सदर अपघातात सय्यद मारून माजिद वय अठरा वर्ष राहणार रोशन गेट औरंगाबाद, रियान जलीम रियान जमील शेख वय सोळा वर्ष राहणार पिंपरी राजा, अरफात आशिफ शेख वय सतरा वर्ष राहणार पिंपरी राजा असे तीन तरुण युवक मयत झाले असून उजेर खान व शरीफ शेख हे दोघे राहणार मोतीवाला नगर औरंगाबाद जखमी झाले. दोघांपैकी शरीफ शेख यांचा आयकॉन हॉस्पिटल औरंगाबाद येथे उपचार सुरू आहे, तर उजेर खान याचा एम जी एम हॉस्पिटल येथे सुट्टी करून देण्यात आली. अपघातस्थळी रोडच्या मधोमध पडलेल्या खड्ड्यांमध्ये भरती टाकून थिगडे मारण्याचे काम सुरू होते. झालेल्या कामाला फायबरचे बॅरिकेड्स लावण्यात आले होते. मात्र रोडवर लांब दिशादर्शक बोर्ड लावलेला नसल्याने अंधारात एकदम बॅरिकेड्स न दिसल्याने कार चालकाचा ताबा सुटला व अपघात घडला अशी चर्चा नागरिकांमधून होत आहे. अपघात इतका भीषण होता की कारचा अक्षरशः चेंदामेंदा झाला. अपघातस्थळी रक्ताचा सडा पडला. अपघातस्थळाला तात्काळ फुरम फुलंब्री पोलिसांनी भेट दिली व महात्मा फुले क्रीडा मंडळचे रुग्णवाहिका चालक विजय देवमाळी यांनी नागरिकांच्या मदतीने सर्व मयत व जखमी यांना पुढील उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथे हलविण्यात आले. पुढील तपास फुलंब्री पोलीस करीत आहेत.